हाय कर, हाय कर की.
हाय.
हाय. चला पप्पाकडे जा, जा.
या या या.
पप्पाकडे जा. नाही जायचं. चला आम्ही चाललोय छकुलीला कपडे घ्यायला चाललोय. ओ पिशवी.
कपडे नाहीत ना तिला, कपडे जरा फाटले तिचे थोडे लहान घेतलेली आता. जेव्हा लहान होती तेव्हा, आता थोडी मोठी झाली ना, ते बसत नाहीत कपडे.
चला घ्या.
झालं होय.
चला मला कुलूप लावू दे, थांबा. कुलूप घेतलं का? घे धरा, मी लावते. घ्या, मी लावते.
चला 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 चला.
तर मित्रांनो आता निघालोय आम्ही म्हणजे छकुलीला कपडे घ्यायला, कारण ना गरमीमुळं ना असा सुती कपडे जरी एकदम हे घातले ना जाडसारखे तरी पण लय गरम होतं, त्याच्यामुळे पातळ असे कपडे घ्यायचे आहेत तिला. आता कधीचे घेतले नाही भरपूर, म्हणजे लहानपणापासून जे कपडे होते ना तेच आता तिला पण फिट यायला लागलेत, बाकीचे फाटलेत वगैरे. तर आता तिला जे कम्फर्टेबल वाटतील ना तेच कपडे घ्यायचे आहेत आता, म्हणजे सुती एकदम पातळसारखे घ्यायचे आहेत, कारण गरमी भरपूर आहे आणि पुण्यामध्ये तर भरपूरच. तर आता चला चाललो आहे आम्ही म्हणजे तिला कपडे घ्यायला. तर आम्ही इथे एक दुकान होतं, तिथं बघितलं, जवळच हे दुकान आहे आमच्या, म्हणजे पार्क जे आहे ना ते. तर इथं आम्ही विचारून बघितलं आधी बाळाचे छोट्या कपडे वगैरे आहेत का, तर ते म्हणले नाही, इथं फक्त हे बघा साड्याच दिसत आहेत, तुम्हाला दिसले असतील, इथं फक्त साड्याच दिसल्या. तर आम्ही आता
फुल नाही,
घ्या व्हिडिओ तरी आडवा.
हाँ एक
हे पातळच असंच
हो, पण मोठं जाईल वाटतं.
बसेल की हिला बघ, अंगाला लाव की.
बच्चों का करे मंदिर पर ले जावे साढ़े बजे बच्चे 11 बजे स्टार्ट कर 11 बजे निकले, एक घंटे बाद नहाते 12 बजे
हम्म. बसतंय की का नाही?
पण शिलाई
मंगल एक बजे
मार की तू मारायला ना तुला.
दोन वाती गडबड कार्यक्रम जिम्या जिम्यावरती गडबड कार्यक्रम जो भी
वो चले वो चले वो
जो
ये लाओ ना, अच्छा रहेगा. क्या बोलते?
छोटे आहे याच्यापेक्षा? नाही, हे लांब.
ये सगळं 14 नंबर स्टार्टिंग साईज.
कोल्ड ड्रिंक.
पॅन्ट चड्डी देतो.
कोल्ड ड्रिंक ज्यूस.
वो मंडे नहीं, होली आ गया ना 3.
अजून एक द्या ना दादा, अजून एक द्या.
नहीं, बहुत ऐसे देखता हूँ और मैं उसमें सेम वो आने वाला है और भी अगर कुछ अलग रहा तो फिटिंग वाला लाता हूँ.
नहीं, बरोबर. नहीं बेटा, 11 ऊपर लाए.
हे इधर पेंगाळे.
11 बहुत दूसरो है. नहीं मन है ना पूछा नहीं आपने मैसेज ऊपर जाके भरत भाई कहने मन है 16,000 रुपये कोई क्या.
ठीक आहे.
तर मित्रांनो, फायनली छकुलीला कपडे घेतले आणि आता जाऊया, घरी जाऊया. चला, घरी चाललो आहे आता. तर मला पण यांच्याकडे साडी घेऊन मागायची होती, पण तर आता नको म्हणलं. पुढच्या वेळेस नक्की मी साडी पण घेईन. आणि मला तर आता पैशांची अडचण आहे, त्याच्यामुळे नाही आणि आता नंतर घेईन मी. तर बाळाला कपडे घेतले आणि आता निघालो घरी. तर हे बघा, फळं वगैरे घ्यायची आहेत, त्याच्यामुळं उद्या त्यांचा उपवास आहे ना, त्याच्यामुळे त्यांना लागतीलच. द्राक्षे, सफरचंद वगैरे, मोसंबी नाही, संत्री वगैरे घेतली. तर हे सर्व फळं आता घ्यायची आहेत आम्हाला. तर उद्या उपवास आहे यांचा, तर गुरुवारी उपवास यांचा असतो ना, त्याच्यामुळं फळं घेतले आणि आता चाललो आहे. आता आम्ही घरी जाणार पटकन. छकुलीला पण झोप आली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, कमेंट करा आणि आता चाललो आहे. चलो, बाय बाय.